काय निवडणूक आला आपली काही भेट नाही झाली.
वडवणी शहरातील
भेटू आपण कधी?
वडवणी शहरामध्ये
वर.
हाराला हात लाव ना.
काय घेत नाही हात लावायचे नुसतं.
फोटो मध्ये वाकडा यायला ना पुन्हा हाला- हरवला आता.
ए, तू बाहेर थांब, ते ह्याच्यावर होईल, झेंड्यामुळे होईल. ए,
भगवान भगवान बाहेर
बाहेर,
बाहेर बाहेर भगवान.
दोन दोन
अमोल.
वडवणी शहरामध्ये एकूण लोकसंख्या सत्तावीस हजार आहे, तरी वडवणी शहरात वारंवार एक ते सतरा प्रभागात पाणी पुरवठ्याची योजना कार्यान्वित असून सुद्धा पाणी पुरवठा व्यवस्थित सुरळीत करण्यासाठी या ठिकाणी प्र- प्रभारी चार्ज असलेले मुख्याधिकारी हे एक महिन्यापासून गैरहजर आहेत. शासकीय कामं त्यांचे वैयक्तिक बिले काढण्यासाठी किंवा नगराध्यक्ष यांच्या सुचवलेल्या बिले काढण्यासाठी त्यांना वेळ आहे, परंतु वडवणी शहरातील आज महिला असतील, महिला मुलं बाळ असतील किंवा पुरुष वर्ग वाली असतील, असे सर्व घटकातील दो- दिनदुबळे लोक जे आहेत यांना पाण्याची व्यवस्था होत नाहीये. या ठिकाणी वारंवार महिला मोर्चा घेऊन येत आहेत, वारंवार वार्डातील लोक इथं तक्रारी करण्यासाठी येत आहेत, पण परंतु एक महिन्यापासून मुख्य अधिकारी हे या ठिकाणी गैरहजर आहेत. या ठिकाणी आज सुद्धा आम्ही गटाचे प्रमुख लोक आज इथं भेटण्यासाठी आलो असता इथं अं, कार्यान्वित असलेले सर्व अधिकारी गैरहजर आहेत. याकरता आम्ही सर्वजणांनी मिळून या ठिकाणी आज निवेदन दिलेलं आहे आणि हा पाणी पुरवठा योजना सुरळीत करावा या मागणीकरता आज आम्ही वारंवार या ठिकाणी येऊन सुद्धा आम्हाला कुणी कर्मचारी वेळ देत नाही. याची दखल घेण्याकरिता आम्ही आज जिल्हाधिकारी यांच्याकडे रितसर तक्रार करण्यासाठी आज जाणार आहे. तर याची दखल जिल्हाधिकारी व प्रशासनातील लोकांनी घ्यावी आणि वडवणी शहरातील पाणी पुरवठा सुरळीत करण्यात यावा ही विनंती करणार आहोत.
एस एम न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज या नगरपंचायत मध्ये मुख्याधिकारी यांच्या खुर्चीला चपलाचा वगैरे हार घातलेला आहे. आपण जाणून घेऊया काय मागण्या आहेत नेमक्या आणि म- का कुठला प्रश्न आहे, अ, कुठल्या मागण्या आहेत किंवा हे हार वगैरे म- मुख्याधिकाऱ्यांच्या खुर्चीला घातलाय, काय मागण्या आहेत किंवा कशा पद्धतीचं नि- तुमचं हे आंदोलन आहे?
हे वडवणी शहराला आठ आठ दिवस पाणी न मिळ- न येण्यामुळं पाणी आठ आठ दिवस पाणी पुरवठा होत नाही ना. आलं पाणी तरी वीस पंचवीस मिनिटच राहतंय. परत जे पाणी पहिले फिल्टरचं येत होतं, आता तसलं पाणी येत नाही. लोकांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे दूषित पाण्यामुळे. ते पाण्याची अर्ज घेऊन आम्ही मुख्याधिकारी साहेबाकडे आलतो. पर इथं आल्यानंतर समजलं की हे रुजू झाल्यापासून जवळपास दोन महिने झाले हजरच नाहीत म्हणून. त्यामुळे रागाच्या भरात आम्ही खुर्चीला चपलाचा हार घालून इथं निवेदन दिलं.
काय अ, मुख्याधिकारीवर अ, कारवाई व्हावी किंवा अ, वडवणी शहराला पाणी पुरवठा व्हावा, म्हणजे अशा कु- कुठल्या मागण्याच्या संदर्भात आपण बोलणार आहे?
हेच वडवणी शहराला जे सुरळीत पाणी पुरवठा कमस कम चार दिवसात तरी सोडण्यात यावा ह्या हेतूनच आलो आम्ही. बरं, इथं साहेब नसल्यामुळं.
मुख्याधिकाऱ्यासोबत तुमचा संपर्क झालाय का? संपर्क केला करण्याचा प्रयत्न केलाय का?
आम्ही फोन लावण्याचा भरपूर प्रयत्न केला. सात आठ दहा वेळेस फोन लावला, पण फोन घेत नाही साहेब.
फोनच घेत नाही.
मुख्याधिकारी साहेब फोनच घेत नाही.
वडवणी नगरपंचायतच्या नगरपंचायतमध्ये अ, सर्व अ, वडवणीकरांनी या मुख्याधिकाऱ्यांच्या खुर्चीला चपलाचा हार घातलेला आहे. तर अशा पद्धतीने या वडवणी शहरामध्ये पाणी टंचाई आहे आणि या पाणी टंचाईमुळे पूर्ण सर्वसामान्यांचे हाल होत आहेत. एस एम न्यूज साठी सतीश मुजमुले, वडवणी.